अर्पण करण्यासाठी. ऐका ना, अहो आता आता मला बोलू दे ना. अरे कोण आहेत आता? आता कोण? मी भाजपचा कार्यकर्ता नाही. अरे बरं ठीक आहे, कुणाला मागू? जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू? जिल्हाधिकारी देतील न्याय आपल्याला? बोलू का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल? मी भाजपचा कार्यकर्ता नाही, पहिली गोष्ट. मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं, मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही. फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणेंचा फोटो आहे, त्यांच्याबरोबर सुरेश धसांचा फोटो आहे आणि माझा माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे. सगळ्यांना समान न्याय लावा ना. मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे. मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटरवरनं मी इथं आलोय की माझा एक भटक्या विमुक्त जाती जमातीमधला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे, त्याचे त्याची हत्या झाल्या आणि ती वर्दीकडून झाल्या. आणि खरात साहेब, तुम्ही आणि मी खूप, माझं आणि तुमचं एकच एरिया आहे. मी नामदेव ढसाळांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे. मी नामदेव ढसाळांच्या सहवासात विद्यार्थी दशेत मला सहवास भेटला, खूप नाही, पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. पहिल्यांदा माझं कुठलंही स्पीच, कुठलीही बाईट मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही. माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल. मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथं आलो नाही. मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही. मला एकच कळतं की माझ्या दीनदलित बांधवावरती, आदिवासी बांधवावरती, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे, ही माझी भूमिका आहे. काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो, सगळ्यांचे फोटो यांच्या बरोबर आहे. त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा पक्ष वाढायला, तुम्हाला आमदार खासदार व्हायला, तुमचे मेळावे घ्यायला हा माणूस चालत होता. आणि आज अचानकच हा माणूस कसं काय? म्हणजे तुम्ही मॅन मनी मसल पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सहकार्य घेता का? तुम्ही ते परत ऐका, चार वेळा ऐका, मी कुठेही समर्थन केलेलं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट होऊ नये, गुन्हेगाराला जात असत नाही, ही भावना आमची होती. गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. आणि तिथं दोन फोटो होते, ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख, या दोन बांधवांचे. या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली. माझी विनंती तुम्हाला एकच आहे, गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला भांडत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आपण एकत्र निश्चित निश्चित कोण कोणी कोण घातलं? आणि ऐका, कोणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली? आरोपीची बाजू कोणी घेतलेली आहे? आणि मी जर बाजू घेतली तर इथली न्याय व्यवस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्यांना शिक्षा देणार आहे ना. आणि मी नाही म्हटलं तर मला माझं कोण ऐकणार आहे? इथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे, इथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळं तुम्ही, मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला. तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय, या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्तक प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही, हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत वंचितचे सुरेशरावजी फड हे सांगतील, इथं चंद्रसेन सुरनार आहेत हे सांगतील की मी भाजपचा हस्तक प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही. आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलो की हे दोन योद्धे, एका योद्ध्याची कारकीर्द, एक योद्धा त्याची कारकीर्द गेली आपल्या सगळ्या लढ्यासाठी, आणि एक नव्यानं नवोन्मुख एक लॉचं शिक्षण घेणारा, काबाड कष्टातनं वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही झालं, तुम्हा आम्हा सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याला न्याय भेटला पाहिजे, त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे. त्या त्या निमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी इथं आलेलो आहे. आणि खरात साहेब, तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू, तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे. आटपाडी दिघंची आणि कोळा जुनोनी किती अंतर आहे? त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होत असतो.
त्या भागातला तुमचा काय राग असेल तर तिकडे काढा. इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात. थांबा सचिन भाऊ, थांबा थांबा, इथं कोणी राजकारण करायचं नाही.
मी मी नाही, राजकारण कोण करतोय?
हाके साहेब,
कोण करतोय राजकारण? राजकारणाची भूमिका कोणी घेतली?
हाके साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. त्यांचा त्या कोणी हाके साहेब नाही, इथं उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आहे. आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या, त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला. यांच्या भागामध्ये जर यांचं काय राजकारण, थांबा बा, बोलू द्या बोलू द्या बोलू द्या.
काही राजकारण नाही.
यांच्या भागातलं काय राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं. आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन लुडबुड करू नये, ही सगळ्यांना विनंती आहे. पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवायलो, अख्खा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला. तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा, इथं राजकारण करायची ही जागा नाही, एवढं सांगायला मी या ठिकाणी.
बोलायचं सर तुम्हाला काय आणखी? हा, एक मिनिट. लक्ष्मण हाके साहेब बोला दोन मिनिटं.
इथं आम्ही सोमनाथ सूर्यवंशी आणि वंदनीय विजय वाकोडे साहेब यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुमच्या तुमच्या दुःखात आणि तुमच्या या आंदोलनाला मी पाठिंबा व्यक्त करतो. माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत.